नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता रात्रीचे साडेदहा वाजले तर आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जो बघितला ब्लाऊज कटिंग केलेला, जो हिरव्या कलरचा ब्लाऊज होता आणि जसं मी तुम्हाला बोलले होते वाईन कलरची साडी होती, कोकम कलरची, तर त्याच्यावरचा ब्लाऊज कटिंग केलेला, पण स्टिचिंग करताना नाही दाखवता आलं, कारण तुम्हाला माहितीये घाई गडबड असल्यानंतर व्हिडिओ शूट करणं शक्य नसतं. तर तो ब्लाऊज मला तुम्हाला दाखवायचा आहे की शिवून कसा झालाय, कारण तुम्ही बघितले होते त्याला दोन जॉईंट होते आणि ब्लाऊज बसत नव्हता, खूप छोटीशी घडी होती आणि कसा बसा ऍडजस्ट केला. तर कटिंग कशी करायची हे महत्वाचं आहे. तर तुम्हाला कटिंग तर दाखवलीच मी आणि स्टिचिंग तर काही सगळ्यांनाच करता येतं, काही थोडीफार मिस्टेक असते तर ते व्हिडिओ बघत जा तुम्ही मनापासून, म्हणजे तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते लक्षात येतील. आता मी साडी बिडिंग फॉल करून घेतली, ब्लाऊज पण आत्ताच झालाय, अजून टेप माझ्या गळ्यातच आहे. आणि तुम्ही म्हणता की ताई बेल्ट लावलाय, तर हो त्रास आहे त्याच्यामुळे कमरेचा बेल्ट लावलाय, मानाचा पण वापरते मी, पण पहिला बेल्ट तो खराब झाला, मी आता दुसरा बेल्ट आणलाय पण तो थोडा लूज होतोय, तर चेंज करून आणायचा आहे. तर जरी त्रास होत असला तर काम करणं गरजेचं आहे. अजून मला स्वयंपाक करायचा आहे, रात्रीचे साडेदहा वाजले तर. आणि तुम्हाला आता मी साडी ब्लाऊज दाखवते. आता साडी करूनच झाली, आता कस्टमरचा कॉल पण येतोय, एक मिनिट. तर सॉरी, कस्टमरचा फोन आलेला, ब्लाऊज घ्यायला येतात त्या ताई. आता मी माझे मीच व्हिडिओ शूट करते, त्याच्यामुळे जरा कमी जास्त होतं, कधी कधी कॅमेरा हलतोय पण. तर हे बघा ही साडी आहे आणि आता हिला मी फॉल लावून घेतला. तर ह्या साडी ब्लाऊज वाल्या ताई आहेत, त्यांचाच फोन आलेला, त्यांना म्हटलं अजून मला स्वयंपाक करायचा आहे, तर म्हणतात ठीक आहे मी येते घ्यायला. हे बघा फॉल लावून झालाय. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई साडीला फॉल कसा लावायचा, अगोदर व्हिडिओ टाकलेले आहेत मी, ते जाऊन बघा तुम्ही. कारण हे बघा साडीला जर पायपिंग असेल तर फॉल कसा लावायचा, काय करायचं, आणि साडी जमा नाही झाली पाहिजे किंवा आतून मशीनवर फॉल कसा लावायचा, सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जाऊन तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय करायचं, कसं करायचं, बिडिंग कशी करायची, बिडिंग केल्यानंतर इथं कोपऱ्याला गाठ मारायची, कारण गाठ नाही मारली तर तो धागा उरगडत उरगडत जातो. आणि तुम्हाला एक महत्वाचं सांगन मी, नायलनचा धागा जो बिडिंगसाठी बरेच जण वापरतात तर तो वापरायचा नाही, कारण काही ताईंना डायबिटीज असतो तर पायाला जखम होऊ शकते, तंगूस म्हणतात त्याला, तंगूस, तर तो धागा वापरायचा नाही, तंगूस वापरायचा नाही, कारण त्याने काय होतं त्या तंगूस धाग्याने जखम होते आणि ती लवकर बरी होत नाही. त्याच्यासाठी धागाच वापरायचा आहे आणि गोल होऊ नये, साडीचा खालचा फॉलची बाजू आहे ती गोल नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी काय करायचं व्हिडिओ अपलोड केलेले जाऊन बघा, लक्षात येईल तुमच्या. नाही लक्षात आलं तर मला परत कमेंट करा, त्याच्यावर मी परत व्हिडिओ बनवेल. तर आता कोणी नाहीये कॅमेरा पकडायला इकडं तिकडं हा फिरवायला, कारण नितीन जेव्हा व्हिडिओ काढतो त्यावेळेस तो पाहिजे तिकडं घेऊन येतो. तर आता कसं आहे सगळं एका जागेवर उभा राहून ऍडजस्ट करायला लागतं. आता मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज, साडीची घडी करून घेते अगोदर. त्या ताई जर साडी ब्लाऊज घ्यायला आल्या तर तुम्हाला ब्लाऊज दाखवायचं पण राहून जाईल, त्याच्यासाठी मी पटापट पटकन व्हिडिओ म्हटलं काढून घेऊया छोटासा. आणि तुम्ही म्हणताल ताई ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली तुम्ही काय, तर सांगते मी तुम्हाला पटापट त्या यायच्या पहिले, कारण आपला व्हिडिओ झाला पाहिजे.
आणि मला जेवण पण बनवायचंय, पण तरी वेळेत वेळ काढून पटकन म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. तर हे बघा, हा हा ब्लाऊज आहे, याची बाही आहे कोपरापर्यंत शिवायची होती, पण त्याच्यामध्ये ऍडजस्ट होत नव्हती. बॉर्डर ही मध्येच होती, याला खाली थोडा कपडा होता, तर थोडासा कपडा तो कट केला मी, खालच्या बाजूला खूप जास्त येत होता, जास्त चांगलं वाटलं नसतं. आणि ही शिवून साडेपाचची पावणे सहाची बाही राहिली, म्हणजे मी मोजली पण नाही किती राहिली काय राहिली, कारण त्या ताई म्हणल्या ठीक आहे, मी त्यांना सांगितलं होतं पाच पर्यंत अंदाज सांगितला होता. तर इथे त्यांना दोन तीन चुन्या पाहिजे होत्या, तर दोन तीन चुन्या घेतल्यात मी. आणि हा कप टाकून ब्लाऊज शिवलाय, खूप सुंदर झालाय. आता मी काय केलंय, घाई गडबड असल्यामुळे हे बघा रेडीमेड लुक बनवलेत आणि कप टाकले. तर ज्या ताईंना कप टाकता येत नाहीत, नवीन शिकताय, तर त्यांनी व्हिडिओ जाऊन बघा, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेले आहेत मी, भरपूर व्हिडिओमध्ये दाखवले कप कसे टाकायचे. खूप सोपी पद्धत आहे कप टाकण्याची. नाही व्हिडिओ मिळाला तर कमेंट करा, भेटला नाही व्हिडिओ तर. अजिबात कपडा राहिला नव्हता, ऍडजस्ट केले, खूप ऍडजस्ट करायला लागलं, पण आता नाविलाज आहे. आता याला मी इस्त्री वगैरे काही केली नाही, मी कोणत्या ब्लाऊजला इस्त्री करत नाही. हा प्रिन्स कट ब्लाऊज झालाय शिवून आणि कप टाकून खूप सुंदर झालाय. पुढचा गळा पंचकोनी घेतलाय, याला डायरेक्ट फोल्ड मारले, म्हणजेच पलटी मारली गळ्याला. आणि हे बघा बॅक साईडला पण पलटी मारली, तर बॅक साईडला डिझाईन होती, तर खूप सुंदर झालाय ब्लाऊज शिवून. आणि पाठीमागचा पुढचा पंचकोनी गळा ठेवलाय आणि कप आहेत ते आतमध्ये टाकायचे तर अस्तरच्या आणि ब्लाऊजच्या, त्याच्यामुळे काय होतं दिसत नाही, फिनिशिंग सुंदर येते आणि खूप सुंदर झालाय ब्लाऊज. थोडासा कपडा उरला होता त्याच्यामध्ये, हे बघा लटकन बनवले, डबलचे लटकन लावणार होते पण अजिबात कपडा उरला नाही, खूप ऍडजस्ट करायला लागलं. आणि नॉट लावली रेडीमेड, तर खूप सुंदर झालाय ब्लाऊज शिवून आणि घातल्यानंतर खूप सुंदर बसेल. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई शोल्डर उतरतं शोल्डर उतरतं, तर ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी जसं गळ्याची रुंदी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, गळ्याची रुंदी आहे ती सव्वा दोन लावायची आहे आणि शोल्डर आहे ते आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता हे बघा शोल्डर आहे, आपण कटिंग मध्ये, तुम्ही तर कटिंग बघितलीच, कटिंग मध्ये ठेवलं होतं तीन इंच आणि गळ्याची रुंदी आहे ती सव्वा दोनच घेतली होती. हे बघा, म्हणजे जरी नॉट नाही लावली आणि किती मोठा डीप गळा घातला तरी पण गळा उतरत नाही. पुढचा गळा कमीच ठेवायचा आहे. जरी कस्टमरने तुम्हाला सांगितलं सातचा ठेवा तर तुम्ही थोडासा पाव इंच कमी ठेवायचा आहे, साडेसात सांगितला तर सातच ठेवायचा आहे. कारण काय होतं घातल्याच्या नंतर मग काहीच करता येत नाही गळ्याला. म्हणजे घातल्यानंतर जेव्हा कस्टमर बोलतो की नाही अरे शिवून सात सांगितलं होतं मी तुम्हाला, आता खूपच खाली झालाय, तर मग त्यावेळेस काही करता येत नाही. तर कस्टमरला सांगायचं ताई सातचा शिवून ठेवते कारण साडेसातचा खूप मोठा होईल, साडेसातचा सांगितलं तर मी सातचाच ठेवते बाबा. कारण मग असं पण होतं की गळा खूप मोठा झाला पुढचा आणि मागचा गळा पण मोठा झाला आणि शोल्डरची रुंदी जरी कमी असू जास्त असू पण गळ्याची रुंदी जर तुम्ही जास्त घेतला तर शोल्डर उतरतं, तर सव्वा दोनची रुंदी न घेता अडीचची रुंदी घेतली आणि पुन्हा खाली जर डीप आकार दिला आणि पुढे पण एकदम डीप आकार दिला तर काय होतं शोल्डर उतरतं. शोल्डर उतरू नये म्हणून गळ्याच्या बाजूनी सव्वा दोन घ्यायचंय आणि नंतर इथून बॅक साईडला एक दीड इंच अंतर सोडायचं, सरळ उंची, आणि नंतर मग खाली डीप आकार द्यायचा. बऱ्याच ताई येतात त्या डायरेक्ट काय करतात, इथूनच डीप आकार देतात, मग हा भाग आहे ना तो असा जातो. आणि पुढच्या साईडला पण इथून इथपर्यंत अजिबात डीप आकार द्यायचा नाही, एक दीड इंचावर. नंतर तुम्हाला इकडे काय डीप द्यायचं तेवढं तुम्ही देऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी छोटे छोटे टिप्स सांगत असते. आणि जसं मी तुम्हाला आता बोलले की हा ब्लाऊज शिवून खूप सुंदर झालाय, तर मला याची स्टिचिंग नाही दाखवता आली, पण घातल्यानंतर खूप सुंदर बसन ब्लाऊज. बघायला जरी नॉट नाही लावली तरी पण याचं शोल्डर उतरणार नाही, कारण हे बघा वरच्या साईडला आहे ना इथून इथपर्यंत कटिंग तर तुम्ही बघितली. स्टिचिंग करताना काय करायचंय म्हणजे ब्लाऊज शिवताना हा जो आपण गळ्याचा भाग आहे त्याला फोल्ड करायचा असेल, पलटी मारायची असेल किंवा तुम्हाला पायपिंग लावायची असेल तर पाव इंच शिलाईमध्ये घ्यायचंय, अर्धा इंच शिलाई घ्यायचं नाही. अर्धा इंच शिलाई घेतलं तर गळा अजून डीप होतो. आणि एखाद्या कस्टमरने जर तुम्हाला डीप गळा सांगितला तर त्यांचा गळा किती डीप आहे ते बघायचंय अगोदर, त्यांना विचारायचं इथपर्यंत आला पाहिजे का, इथपर्यंत कसा आला पाहिजे, ते तुम्हाला अंदाज आला पाहिजे त्यांची पाठ बघितल्यानंतर. तर कधी पण जर डीप गळा सांगितला तर समजा डीप गळा एवढा येत असेल तर कटिंग करताना थोडा अर्धा इंच आतमध्ये ठेवायचा आहे, मग त्याने काय होतं एकदम तो शिवल्यानंतर डीप होत नाही, त्यांचा आहे तसा बसतो. तर कधी पण डीप गळा घ्यायचा असल्यानंतर इथून एक दीड इंच अंतरावर सरळ लावायचं, पुढं पण पुढचा गळा डीप घ्यायचा असला तर एक इंच दीड इंच अंतरावर सरळ लावायचं आणि नंतर थोडासा ह्या बाजूला आकार द्यायचा. बरेच ताई म्हणतात की पुढचा गळा आहे तो गोल येत नाही, तर त्याच्यासाठी पण तसंच करायचंय, सरळ घ्यायचं आणि इथून थोडासा सेप असा गोल द्यायचा. ब्लाऊज शिवताना कटिंग करताना जेव्हा कटिंग केलेला आहे तेव्हा तुमचा गळा जर सहा असेल आणि नंतर तुम्हाला असं वाटलं की पुढचा गळा खूप छोटा वाटतोय, आता साडेसहा घ्यायला पाहिजे, तर काय करायचं, इथून जो आकार दिलेला होता तुम्ही त्या आकारापासून खाली अर्धा इंच निशाण लावायचंय आणि मग थोडासा असा नॉर्मली असा गोल आकार आणून त्याच्यावर मिळवायचा आहे. इकडे सरळ असं जायचं नाही, नाहीतर मग हा भाग येतो असा होतो. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या येतात, ह्या लक्षात घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे ब्लाऊज खूप सुंदर बसतो. आणि शोल्डरमध्ये ज्यावेळेस आपण इथं स्टिचिंग करतो त्यावेळेस अर्धा इंच आपण गळ्यापेक्षा जास्त घ्यायचंय, म्हणजे गळ्याची उंची जर सहा असेल तर साडेसहा घ्यायचं, म्हणजे इथं तुमचं पाव इंच शिलाईमध्ये जातं गळ्यामध्ये आणि इथं शोल्डरमध्ये अर्धा इंच शिलाईत जाणार. हे ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. ब्लाऊजची पूर्ण उंची जर पंधरा असेल तर स्टिचिंग करता वेळेस तुमचं शिलाई किती जातं, वर तुमचं अर्धा इंच जातं, खाली पाव इंच जातं, तर मग तुम्ही पाऊण इंच घ्यायचंय. तुमचं जर एक इंच जातंय, वरती अर्धा खाली अर्धा, तर मग अर्धा इंच घ्यायचं आणि जेवढं घेतलंय तेवढं शिलाईत गेलं पाहिजे, तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसणार. आणि मनापासून सांगते, हा पुढचा भाग मागचा भाग गळा जॉईन करताना, शोल्डर जॉईन करताना किंवा गळ्याचा आकार देताना जसं मी सांगितलंय तसंच करा, तर तुमचं ब्लाऊज चांगलं बसेल. नंतर तुम्हाला हे शोल्डर हे छोटं जरी ठेवायचं असलं, एक दीड इंचाचं जरी ठेवायचं असलं, आणि ही बाही आहे ही डायरेक्ट अशी येईल तुमची. आणि हा इथं जर तुम्हाला असं वाटतंय फुगा येतो तर हा आकार थोडासा असा आतून घ्यायचा आणि परत आतल्या मुंड्यातला जो आकार आहे सहा इंचाचा किंवा तुम्ही साडेसहा घेतलेले त्याच्यावरच नेऊन मिळवायचा. आणि शिलाईमध्ये अर्धा इंच तर अर्धा इंचच गेलं पाहिजे, म्हणजे इथं काय होतं घोळ किंवा चुनी वगैरे येत नाही. आता तुम्हाला मी याचा एक हात घालून दाखवते.
बघा किती शोल्डर तुम्ही रुंद ठेवलं तर हे बघा इथं तुमची चुनी पडणार नाही, काही नाही, घोळ येणार नाही. आता त्यांची तब्येत हे माझ्यापेक्षा जास्त आहे तर त्यांना अजिबात इथं चुनी येणार नाही, फुगा येणार नाही. हा शोल्डर आहे तो इथलचीतच राहायला पाहिजे बरोबर, जोडता वेळेस पण सेम गेलं पाहिजे दोन्ही साईडचं, तर यांनी प्रॉब्लेम येत नाही. आणि आता हा गळा आहे तो असा येणार एकदम, हे बघा अजिबात इथं चुनी येणार नाही, घोळ येणार नाही, फुगा येणार नाही, बॅक साईडला पण येणार नाही आणि फ्रंट साईडला पण येणार नाही. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, जसं सांगितलं मी व्हिडिओमध्ये तसंच करायचंय. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी नेहमी शेअर करीत असते. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बऱ्याच काही व्हिडिओ बघतात लाईक करत नाहीत. आणि शेअर पण करा, म्हणजे ज्या गरजू मैत्रिणी आहेत त्यांना पण त्याचा फायदा होईल. तर बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेले असतात की ताई ब्लाऊजची शिलाई किती घेता, ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली, तर कप वगैरे त्यांनी आणून दिलेत मला आणि मी कप टाकून ह्या ब्लाऊजची शिलाई घेतली पाचशे रुपये. जे बिना कपचे ब्लाऊज असतात त्यांचे साडेचारशे रुपये मी प्रिन्स कट ब्लाऊजची शिलाई घेते. तर तुम्हाला हा ब्लाऊज दाखवण्याचा उद्देश हाच की शिवल्यानंतर खरंच म्हणजे त्या जो कटिंग केलेला ब्लाऊज होता एवढ्या कमी कपड्यामध्ये होता तो शिवला की नाही, ताईंनी केला का नाही, दिला का नाही, कस्टमरला झाला का नाही, असे बरेच प्रश्न पडतात. त्याच्यासाठी हा ब्लाऊज दाखवला मी तुम्हाला. खूप सुंदर झाला शिवून, घातल्यानंतर सुंदरच बसेल. त्यांचे नेहमीचे ब्लाऊज असतात माझ्याकडं, अजून पण ब्लाऊज आहेत त्यांचे, पण मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला एक देते करून, बाकीचे नंतर देईन, कारण भरपूर दिवस झाले तुम्हाला माहिती आहे जास्त काम करत नाहीये, जास्त व्हिडिओ पण येत नाही, तर काही ना काही प्रॉब्लेम चालू असल्यामुळं. पण आता कामाला सुरुवात केली तर आता सगळ्यांना एक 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 ब्लाऊज द्यायला सुरुवात केली आहे आणि सगळ्यांचे भरपूर जास्त ब्लाऊज आहेत माझ्याकडं. पण चला एक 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 आता देते हळूहळू, आणि जसं मला वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ पण बनवते. तर व्हिडिओ मनापासून बघत जा आणि असाच सपोर्ट करा, म्हणजे तुमची ताई जरा थोडी पुढे जाईल. तर किती कमी ब्लाऊज असला, किती छोटा ब्लाऊज पीस असला तर ऍडजस्ट करता येतो करायचं म्हणल्यानंतर. फक्त एवढा की त्रास होतो आपल्याला आणि तेवढी मेहनत करायला लागते, म्हणजे छोटे छोटे तुकडे जॉईन करायला लागतात. मेन मेहनत खूप आहे याच्यामध्ये, असं नाही की आपण फुकटचे पैसे घेतोय. तर चला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, हा ब्लाऊज कसा वाटला ते पण सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.